हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी कोल्हापूरला गेले होते मीटिंगसाठी. तर आता मी सगळं मीटिंग आणि दोन तीन ऑफिसची कामं करून घरी परतण्यासाठी बस स्टॉपला निघत आहे. आता बस स्टॉपला गाडी मिळाली की लगेच मी घरी पोहोचेन. वाजले होते ॲक्च्युली आता साडेसहा पावणे सात आणि पाऊस पडून गेला होता आणि ऊनसुद्धा पडलं होतं. आता घरी पोचले तर भांड्याचा गाडा बघून डोकं हललं, जरा शांत केलं, चहा घेतला पहिला एक पाच मिनटं बसून आणि स्वयंपाकाला लागले. मिस्टरांनी भाजीसुद्धा काही घेऊन आले नव्हते. मग माझ्याकडे थोड्याशा मसुरा होत्या, म्हटलं त्यात संपूया. आणि डाळीची नेहमीप्रमाणे आमच्यात आमटी लागते त्या पद्धतीनं डाळसुद्धा मी बघा धुवून घेतली स्वच्छ आणि मसुरा आणि डाळीची आमटी करणार आहे. आणि मसुऱ्यासाठी बघा मी जे वाटण करते आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांद्याचं तेच बनवणार आहे. मागील काही व्हिडिओमध्ये त्याची रेसिपीसुद्धा शेअर केली आहे, नक्की तो सुद्धा व्हिडिओ चेक करून घ्या. आणि डाळीची आमटीसुद्धा आम्ही कशी बनवते, शिंपी आमटी म्हणतात आमच्याकडे, त्या पद्धतीची मी बनवते. आणि स्वयंपाक करत करत माझी जी काय आज दिवसभराची धावपळ आणि गंमत झालेली एक एस टीमधली, ती गंमत मी मुलांना आणि मिस्टरांना सांगायला लागले बघा आणि हसायला लागले. काय झालं होतं, येताना गर्दी फार होती आणि नेहमीच असते आमच्या गावाकडे येताना, कारण एक एक तासाने बसेस असतात. आणि जो काही ड्रायव्हर होता तो सतत कनी ब्रेक दाबत होता. नेहमीचा ब्रेक ओळखतोय आणि हा दाबत्याला ओळखला. सगळे पॅसेंजर ओरडत होते त्याच्या नावाने, कारण इतक्या जोराजोरात तो ब्रेक दाबत होता की मला पाठीमागचा डांबसुद्धा लागला असं पाठीमध्ये आणि दुखतसुद्धा होतं. म्हटलं इतकं जोराजोरात सगळ्या लेडीज ओरडत होत्या आणि जेंट्स लोकंसुद्धा त्या जो काही कन ड्रायव्हर होता त्याच्या नावाने ओरडत होते. एका लेडीजचा चष्मा पडला आणि तो फुटला देखील. दोन हजार रुपये त्याची किंमत होती आणि ती सांगायला लागलेली आणि त्याला ओरडत होती. क जे काही कंडक्टर होतं त्यांना अशी गंमत झाली ती सांगायला लागलेली आहे. आणि मी जे पॅसेंजर आणि पॅसेंजर जे ओरडत होते ड्रायव्हरला, इतकी गंमत वाटत होती, मी एन्जॉय करत होते. म्हटलं हास्य जत्राच यांची चालू झाली बघा म्हटलं. असं सांगत सांगत माझं थोडं स्वयंपाकाची निम्मी अर्धी तयारी केली आणि मला भाताला भांडं पाहिजे होतं. म्हटलं आता जी काय भांडी पडल्या ती सगळीच घासूया, कारण मलाच नंतर आणि पडणार आहे ती भांडी घासायला. बघा असं बोलत बोलत भांडीसुद्धा घासून झाली आणि भातालासुद्धा मी लगेच लावून घेणार. इकडे डाळ शिजली, मसुरासुद्धा शिजला आणि कणिकसुद्धा मळून ठेवली. इकडे भाताला बघा मी चढवायला लागले भांडं, लगेच भांडा चढ चढवलं भातासाठी आणि आपलं तेल घालायला लागले. म्हणजे मी आता ह्याच्यामध्ये मसुरा फोडणीला टाकणार आहे त्याच्यासाठी. आणि भात माझा बनवून तयार आहे. आणि लगेच मसुऱ्याची आमटी, हे मसुरा टाकल्या टाकल्या मी डाळीची सुद्धा आमटी करायला घेणार आहे नेहमीप्रमाणेच. तर बघा, आज सकाळी मी इथून आमच्या घरापासून आमच्या बस स्टॉपपर्यंत चालत गेले. तिथून बस यायला तरी पंधरा मिनटाचं अवधी होता. मिस्टरांनी मला सांगितलं होतं साडे दहाला मीटिंग आहे. ॲक्च्युली मला इथे साडे दहा वाजले होते. सगळं घरातलं काम आवरायचं म्हणजे धुणं, भांडी, स्वयंपाक, फरशी, लोटझाड सगळं, आणि शाबू करायचा होता तो सुद्धा करून, मुलांचा स्वयंपाक करून मी बाहेर पडले होते. आणि इथून मला चालत जायला एक दहा पंधरा मिनटं लागतात. बस स्टॉपपर्यंत सोडा या म्हटलं मिस्टरांना, ते सोडायलासुद्धा आले नाहीत. आणि मला म्हणाले की साडे दहाला मीटिंग आहे, अजून सरांचा फोन यायला कशा काय मॅडम आलेलं नाही. तर जवळपास इथून आमच्या गावातून वीस किलोमीटर अंतर जेव्हा बस पास झाली, म्हणजे पार केलं तेवढं अंतर, तेव्हा मी मॅसेज बघितला. ॲक्च्युली मी घरीच बघितला असता तर बरं झालं असतं असं वाटलं. मॅसेजमध्ये होतं दु दुसऱ्या दिवशी मीटिंग आहे. आता तर मी कोल्हापूर जवळपास कोल्हापूरपर्यंत पोहोचलेच होते. म्हटलं मिस्टरांना मॅसेज फोन केला असं असं झालेलं आहे म्हणून. तर काय अजून दुसरी ऑफिसची कामच होतीच, ती त्यांनी लगेच मला सांगितली. आता वेळ न घालवता म्हणाले ती बाकीची दुसरी ऑफिसची जी काय कामं आहेत ती कर त्या वेळेमध्ये. आणि चारलासुद्धा अजून एक दुसऱ्या कंपनीची मीटिंग होती, ती अटेंड करायसाठी त्यांनी मला फोनवरून सांगितलं. तर बरं म्हटले. मग तिथूनसुद्धा बघा बस स्टँडला उतरले कोल्हापुरात, तिथून राजारामपुरीपर्यंत चालत गेले. तिथलं ऑफिसचं काम करून परत बी टी कॉलेजपर्यंत चालत गेले. तिथं थोडासा हलकासा नाश्ता केला आणि तिथून मी चालत जिथं म्हणजे कोल्हापूरचं स्टँडपासून दाभोळकर कॉर्नर असं आहे तिथेपर्यंत परत चालत गेले. तिथे ॲक्च्युली मीटिंग होती, मग तिथे पोचले आणि लवकरच पोचले होते, एक तास दीड तास अगोदर. मग सर म्हणाले बसू शकताय मॅडम, तसं काही नाही. मग तिथं मी माझं जे काय सोशल मीडिया मार्केटिंगचं काम होतं ते त्या ऑफिसमध्ये बसूनच ते केलं. जी काय मीटिंग होती ती अटेंड केली आणि मीटिंग झाल्यानंतर पावभाजीसुद्धा त्यांनी आम्हाला दिली, ती खाऊन मी आपल्या घरी परतले. तो व्हिडिओ अगोदर दा दाखवलेलाच आहे. तर अशा पद्धतीने करून मी कामं सगळी घरी पोचले आणि संध्याकाळचं जेवणाचं बघा सगळं नियोजन केलं. आणि बघू शकते या पद्धतीने जेवण म्हणजे मसुरा आमटी, भात, चपाती असा पद्धतीचा बेत केला होता. आणि त्या पद्धतीने मी जेवणसुद्धा बनवलं संध्याकाळचं न थकता. बघा लेडीज न थकलं तर सगळीच कामं थांबणार हे मला माहिती आहे. त्यामुळे मी पटापट आपलं स्वयंपाकाला लागले. साडेआठ पावणे नऊला मुलं आणि मुलां मिस्टरांना जेवायलासुद्धा वाढलं, कारण मिस्टरांचा होता उपवास.
तर अशा पद्धतीनं आजचा दिवस माझा गेलेला आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा. Thank you, thank you so much.